नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले सर्वांचे Indian Fasal या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोयाबीनला जी खताची मात्रा लागणार आहे ती कशी वापरायची आणि किती वापरायची. कारण की आज आपला शेतकरी बियाणे आणून ठेवलेले आहे आणि सर्वत्र शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे की खत वापरायचं कोणतं, कारण की मार्केटमध्ये खूप सारे आज खत आलेले आहे, परंतु आपल्याला जी PDKV आपल्या युनिव्हर्सिटीने शिफारस केलेली आहे आपल्या भागासाठी, ही खताची किती मात्रा शिफारस केलेली आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे खतं आपण ते त्या घेऊ शकतो की ती मात्रा आपली पूर्णत्वास जाईल, याची सर्वत्र गोष्ट आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट सुद्धा करा की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. तर मंडळी, आजकाल आपण जे वापरत आहोत ते बहुतेक शेतकरी हे 20-20-0-13 हे खत वापरते, परंतु 20-20-0-13 ह्या खतामधून आपली सोयाबीनला जी मात्रा हवी आहे ती मात्रा पूर्ण होत नाही. मग शेतकरी हा जे 20-20-0-13 हे खत आहे का वापरते? कारण तर मंडळी, आपण म्हणजे जे शेतकरी आहे हे 20-20-0-13 हा खत का वापरते, याच्यामागे सगळ्यात मोठं कारण हे आहे की हे खत स्वस्त आहे आणि सर्वत्र अवेलेबल आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा बहुतेक कल हे 20-20-0-13 या खताकडे असते. परंतु 20-20-0-13 या खताने किंवा DAP कडे सुद्धा आपला खूप सारा कल आहे आणि DAP सुद्धा आपण बरेच शेतकरी आपल्या वावरामध्ये टाकतात, परंतु ह्या दोन्हीही खतामधून आपल्याला आपल्या सोयाबीनची मात्रा हवी आहे ती पूर्णत्वास जात नाही. जर आपण सर्वात आधी 20-20-0-13 यामध्ये जर बघितलं तर यामध्ये 20% नायट्रोजन, 20% आपलं फॉस्फरस आहे आणि याच्यामध्ये 0% पोटॅश आहे, सोबतच याच्यामध्ये 13% सल्फर आपल्याला दिसून येते. म्हणजेच काय, तर जर आपण 20-20-0-13ची एक बॅग जर आपण फेकत असेल तर याच्यामध्ये आपल्याला 10 किलो नायट्रोजन भेटत आहे, 10 किलो आपलं फॉस्फरस भेटत आहे, परंतु पोटॅश जे अतिशय महत्त्वाचा घटक आहे ते भेटत नाही आहे आणि सोबत याच्यामधून 6.5 किलो आपल्याला काय भेटत आहे, सल्फरची मात्रा पूर्ण होत आहे. त्याच प्रकारे जर DAP चा जर विचार केला आपण तर DAP मध्ये काय आहे, तर याच्यामध्ये नायट्रोजन 18% आहे आणि फॉस्फरस 46% आणि सोबत याच्यामध्ये पोटॅश नाही आहे, सल्फर तर विषयच नाही. तर जर आपण 10 किलो जर उदाहरण घ्या, 10 किलो DAP जर माझ्या शेतात मी टाकत आहे तर याच्यामधून मला काय भेटत आहे, तर 1.8 किलो आपल्याला नायट्रोजन आणि 4.6 किलो आपल्याला फक्त आणि फक्त फॉस्फरस याच्यामधून आपल्याला भेटत आहे, परंतु आपल्याला याच्यामधून जी मात्रा पाहिजे ती भेटत नाहीये. तर आता काय करायचं, जी PDKV ने शिफारस केलेली आहे PDKVच्या डायरीमध्ये ती मात्रा कशी आहे ही आपल्याला जाणून घेणे सर्वात महत्त्वाचं आहे. तर PDKV ने जे आपल्याला शिफारस केलेलं आहे ते किती आहे, तर ते आपल्याला शिफारस केलेली आहे 30-60-30 या रेंजमध्ये. म्हणजेच काय, तर 30% 30 किलो आपल्याला काय शिफारस केलेली आहे, नत्राची शिफारस केलेली आहे, 60 किलो हे शिफारस आपल्याला NP फॉस्फरसची केलेली आहे आणि 30 किलो ही पोटॅशची शिफारस केलेली आहे. म्हणजेच काय, आपल्याला शेतकऱ्यांना आपल्या वावरामध्ये सोयाबीनला 30 किलो नत्र 60 किलो स्फुरद आणि 30 किलो पलाश एकरी देणे हेक्टरी देणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर मग आता ही जर मात्रा आपली द्यायची असेल तर आपल्याला काय द्यायला लागेल? जे PDKV diary आहे त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त शिफारस केलेली आहे की जे खतं आहे हे आपल्याला सिंगल सिंगल खतं द्या, म्हणजेच काय मिक्स करून खतं देऊ नका. तर सिंगल जर आपल्याला खतं द्यायचं म्हणलं तर मग आपल्याला युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि सोबत म्युरेट ऑफ पोटॅश आहे. मग आता युरिया वापरायचा किती? जर आपण हेक्टरी विचार केला तर आपल्याला 65 किलो युरिया वापरायचा आहे. आणि तेच जर एकरीचा जर विचार केला आपण तर एकरी आपण लक्षात घेऊया, तर आपल्याला युरिया किती वापरायचा आहे? तर युरिया 26 किलो आपल्याला प्रति एकर युरिया आपल्याला सोयाबीनसाठी वापरायला लागणार आहे. सोबतच आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट हे 147 किलो आपल्याला वापरायचं आहे. म्हणजेच काय, याच्यावरून आपल्या लक्षात येते की फॉस्फरस आपल्या सोयाबीनला किती आवश्यक घटक आहे. आणि सोबतच जे आपला म्युरेट ऑफ पोटॅश आहे त्याच्यामधून काय चाललेलं आहे, आपलं जे पोटॅशियम चाललेलं आहे, तर पोटॅशियमचं काम काय, रोगप्रतिकारक क्षमता जे वाढवण्याचं काम करते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते. तर ते किती वापरायचं आहे आपल्याला? ते 20.24 किलो, म्हणजे साधारणतः 20 किलो आपल्याला एका एकरी आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला वापरायचं आहे. परंतु आता काही शेतकरी हे खतं न वापरता आपण काय म्हणतो, मिक्स म्हणून खतं देतात. ज्या वेळेस शेतकरी मिक्स म्हणून खतं देत असतात त्यावेळेस अशी शिफारस केली गेलेली आहे की तुम्ही गंधकचा वापर करा. मग गंधक किती वापरायचं? गंधक म्हणजे काय, तर सल्फरचा आपल्याला वापर करायचा आहे. मग गंधक किती वापरायचं आहे आपल्याला? तर एकरी 8 किलो आपल्याला गंधक वापरायचा आहे. मग आपण काय करू शकतो, आपण 10-26-26 आहे एक, नाही तर सिंगल सुपर फॉस्फेट आहे, हे दोन्ही मिक्स करून याच्यामध्ये गंधक घेऊ शकतो आणि याद्वारे आपण काय करू शकतो की खताची जी मात्रा आपल्या सोयाबीनला आहे ती पूर्णतः जाऊ शकतो. आता एक 3 एकराचं तुम्हाला एक उदाहरण देतो. जर आपलं शेत 3 एकर जर असेल तर आपल्याला 10-26-26च्या 2 बॅगा वापरायच्या आहे, सोबत एक बॅग आपल्याला SSP ची वापरायची आहे आणि 10 किलो, 8 ते 10 किलो आपल्याला गंधक वापरायचं आहे, जेणेकरून आपली जी मागणी आहे सोयाबीनची ही पूर्णतः जाऊ शकते. आता इथं इत्यादी गोष्टी आपल्याला हे सर्व गोष्टी लक्षात ठेवूनच खताचं नियोजन करायचं आहे. तर मंडळी, हे या व्हिडिओ पुरतं मर्यादित ठेवूया आपण. तर आपल्या भागामध्ये कोणकोणत्या प्रकारची तुम्ही खतं वापरता आणि तुम्हाला एकरी ते खतं वापरून किती उत्पादन येते, सोबतच तुमचा अनुभव काय आहे हे आम्हाला आपल्या कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.